आक्रमक होता है दोनों बलवान अरे खरे अर्थना अरे पाप्रभात आक्रमक होते जाना चाहिए तब जा मजबूत किला चला अरे रोहिदा सप्पा आपले सूरज सुतार सूरज विटल सुतार ये चक्रों दिया पुत्र राते एक हजार रुपए

आणि त्या पकडी मधून निघून जाण्याच्या तयारी मध्ये सिकंदर पहिला पायाचा टिकवण्याचा प्रयत्न होता पुन्हा एकदा गडगड कुस्ती चालायला लागली आणि माझ्यासाठी पैदा भरलेला आहे दिलीप भाऊ यांच्याकडून एक हजार रुपये ओर कीर्तल सुतार यांच्याकडून एक हजार रुपये सचिन देवरा सुतार यांच्याकडून पाचशे रुपये शबास दादा शबा सिकंदर शबा दा दादा शबास सिकंदर पैलवा एक टॉपची कुस्ती हजार कुस्ती शेवकिरांच्या डोळ्याचं पारन फिरणारी कुस्ती चला कुस्ती करा हाताचा गुट्टा मानेवरती टिकवलेला आहे सिकंदर शेख पहिलवान एका हमालाचा पोरगा खऱ्या अर्थाना मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा गरिबा नाचत असतो तर दादा शेळके एका मेंढपाळाचा पोरगा घराला कोणी गावात ओळखलं हो नसतं या दोन्ही त्यांच्या घराला आणि तालुक्याला ओळख मिळवून हो दिली हा पहिल गावाचं घरा जिल्ह्याच आणि राज्याचं भूषण आणि वैभव असतो या दोन्ही पोरांनी खरं करून दाखवलेला आहे काय जगायचं त्यांच्यासाठी जगायचं हे ठरवून घ्या कुणी कुणाची इस्टर बघायला घेतला सिकंदरना तर टाळ्या करा जरा पुन्हा एकदा टाळ्या पब्लिक टाळ्या झाल्या पाहिजे या कुस्तीसाठी मारुती शिरतोडे सामाजिक कार्यकर्ते यांच्या यांच्यातर्फे पाचशे रुपये शबास शबास सिकंदर दादा एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे आणि या कुस्तीचा निकालही लागणार अखंड महाराष्ट्राचं लक्ष आज या कुस्ती मैदाना कडे लागलेला आहे जगभरामध्ये कुस्ती अनेक युट्यूबच्या माध्यमातून पोहोचलेली आहे ज्ञानेश्वर असुट्यूब चॅनल लाईव्ह आहे रेसलिंग लाईफ ला, चा ला, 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 ला चालू आहे लाल मातीचा राजा त्या लाल मातीतली कुस्ती त्याच्यावर चालू आहे आणि अनेक छोटे साडेपाच हजार लोक लाईव्ह बघतायत ज्ञानेश्वर असवले युट्यूब चॅनल वर आणि बाकीच्या इतर चॅनल वरून कोणी इंस्टाग्राम वर ही कुस्ती लाईव्ह केलेली आहे आज सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्ती घराघरामध्ये पोहोचली एकजाग लावण्याचा प्रयत्न हुकमी असेवढ्या मिटू नका एकदा आणि